बातमी आहे राम शिंदे यांच्या संदर्भात. विधान परिषद सभापती पदासाठी आता राम शिंदे यांचं नाव समोर येत आहे. भाजपाकडून राम शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राम शिंदे थोड्याच वेळात अर्ज भरणार असल्याची माहिती मिळते. तर मविआकडून कोण अर्ज भरणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. राम शिंदे यांनी सर्वांचे आभार मानलेले आहेत. आपल्या उमेदवारीची या ठिकाणी उमेदवार घोषित केल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, विधान परिषद सभापती पदासाठी या ठिकाणी आपण रस्सीखेच पाहतोय. भाजपाकडून आता राम शिंदे यांचं नाव आहे, तर नीलम गोर्हे यांचं सुद्धा नाव चर्चेत होतं आणि आता मविआकडून कोणाचं नाव समोर येत आहे, थोड्याच वेळात अर्ज भरला जाणार आहे, त्या संदर्भात काय माहिती?
2024चे महाराष्ट्र विधानसभा विधेयक
खरं तर पक्षीय संख्याबळ जर का पाहिलं तर संख्याबळानुसार एकच अर्ज जो आहे तो राम शिंदेंचा जाईल आणि राम शिंदेंची बिनविरोध निवड जी आहे ती होईल अशा प्रकारचे चित्र सध्या दिसतंय.
हे चर्चेला आणि मंजुरीकरता सभागृहामध्ये आलं. ज्या दिवशी हे बिल मांडलं त्या दिवशी मी सरकारलाही सांगण्याचा प्रयत्न करत होतो, हे बिल तुम्ही मांडू नका, हे बिल शेतकऱ्यांच्यावर खूप मोठा अन्याय करणारं, परिणाम करणारं आणि सरकारी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना लुटण्याकरता म्हणून मोठं कुरळ तयार होईल आणि म्हणून हे विधेयक तुम्ही मांडू नका असं मी सांगत होतो.
राम शिंदे थोड्याच वेळामध्ये विधानमंडळामध्ये पोहोचत आहेत आणि विधानमंडळामध्ये जाऊन ते त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो भरणार आहे. त्यामुळे राम शिंदेंच्या विरोधात नेमका कोणाचा अर्ज येतोय का हे पाहणं नक्की महत्त्वाचं आहे, कारण का नीलम गोर्हे देखील यासाठी उत्सुक होत्या. शिंदेंच्या शिवसेनेकडून जे आहे ते नीलम गोऱ्हेंचं नाव जे आहे ते चर्चेमध्ये होतं. त्यांनी देखील भाजपला अशा प्रकारची जी आहे ती विनंती केली होती, कारण का रामराजे निंबाळकरांनंतर सभापती काळ रिक्त होता आणि जवळपास 2 वर्ष तालिका अध्यक्ष म्हणून हे सगळं काम जे आहे ते नीलम गोऱ्हेंनी पार पाडलेलं होतं.
पण त्यावेळेला सरकारच्या वतीनं मंत्री मला सांगत होते की हे खूप चांगलं विधेयक आहे. काल ज्यावेळेला हे विधेयक चर्चेला आलं त्यावेळेला मी याच्यावर बोलायला उभा राहिलो. सुदैवानं त्यावेळेला सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis होते आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही जरी ह्या विधेयकामध्ये असा मुद्दा मांडत असाल की अशा पद्धतीनं
त्यामुळे नीलम गोऱ्हेंच्या भूमिकेकडे आणि शिवसेनेच्या भूमिकेकडे निश्चितचपणाने लक्ष लागलेलं आहे. परंतु राम शिंदे आज उमेदवारीचा अर्ज भरतायत आणि कदाचित ही निवडणूक जी आहे ती भाजपच्या संख्याबळ पाहता बिनविरोध होऊ शकते. जान्हवी,
रोहन, किती वाजेपर्यंत आता अर्ज भरला जाईल त्या संदर्भात काय माहिती आहे?
विनापरवाना एखादा झाड तोडलं तर 1964 साली त्याला 1000 रुपये दंड करण्याचं प्रावधान त्याच्यामध्ये होतं, प्रोव्हिजन होतं.
साधारणतः 11च्या सुमारास विधानमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होते आणि त्यापूर्वी जे आहे ते हा फॉर्म भरला जाईल.
ती आता तुम्ही 50,000 रुपयापर्यंत नेताय, परंतु हा एवढाच मर्यादित विषय नाही.
आणि राम शिंदेंनी काल देखील जाहीर केलेला आहे, त्यांनी ट्वीट देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सगळ्यांचा उल्लेख करत आभार देखील मानलेले पाहायला मिळत आहेत.
तर शेवटी हे झाड कोणतं, खाजगी जमिनीतलं झाड आहे का, फॉरेस्ट लँड मधलं आहे का, गव्हर्नमेंटची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या जागेवर ते झाड होतं आहे का, की कुठलंही झाड अधिकाऱ्यांना कुठलंही झाड दिसलं की ताबडतोब त्या शेतकऱ्याला घाबरवणं, त्याच्याकडून मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी पैसे उकळणं.
आणि त्यांनी राम शिंदे जे विधान परिषदेवरती आहेत, कर्जत जामखेडचे आमदार होते, कर्जत जामखेडला त्यांचा रोहित पवारांनी जो आहे तो 2 वेळा जो आहे तो पराभव झालेला आहे. अगदी थोड्या मतांनी जे आहे ते मग काय यंदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि आता त्यांना पक्षाने जी आहे ती मोठी संधी दिली आपल्याला पाहायला मिळते.
जी जी रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.